ब्लॉगर आहे.
ब्लॉगर आहे.
बर, म्हणजे
म्हणजे ते युट्यूबवर व्हिडिओ बनवतात ना, खावा पिवाचे, खेळायला जावाचे, त्या व्हिडिओ बनतात.
ते जाऊ दे, मी तुला डायरेक्ट प्रश्न विचारतो.
हा,
गाडीबद्दल तुला काय माहिती मला सांग.
गाडीमध्ये मला सगळं माहित आहे आणि मला गाडी शिकायची आहे.
तुला सिग्नल माहित आहे?
माहित आहे, मंगेशपासून देत आहेत ना तिकडे बसून.
अरे ते सिग्नल नाही का, रस्त्याच्या कडेला असतात ते सिग्नल.
मग अच्छा, तो दांडू त्याच्या झाकपूक झाकपूक लाईट असते तो.
झापूक झापूक, तुझ्या बापाचं लग्न झापूक झापूक करायला. ते कशासाठी असतात सिग्नल? कशाला असतात ते?
हा, ते मला माहित आहे, त्याच्यावर तीन कलर असतात बरोबर?
बरोबर. हा,
एक असतो लाल, एक असतो पिवळा, एक असतो हिवरा.
हिवरा.
हिवरा
बर, त्याचं काय महत्व आहे?
मला ते पण माहित आहे.
त्याचा अर्थ सांग मला पहिले.
लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हलद. बरं का बायकांनो? लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हलद आणि हिवरा म्हणजे चुरा. लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हलद, हिवरा म्हणजे चुरा. आहा, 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 आहा. लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हलद, हिवरा म्हणजे चुरा. आहा, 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 आहा. असं सगळं असतं.
त्या बापाची ओट भरणे. अर्ध सिग्नलचा अर्थ आहे लाल म्हणजे थांबा, पिवळं म्हणजे हळू, हिरवं म्हणजे जा, त्यासाठी आहे ते. लाल म्हणजे कुकू, पिवळे म्हणजे हार, यासाठी नाही आहे
असं असं नाही ऐकलं ना
मला. ए अरे बा,
तुम्ही तर सरांना सोबत घेऊन बसलात. मला काय घाबरवायला उभं केलंय काय त्यांना मागे?
माझी आई तिकडे नको जाऊ, साहेब आहे तिकडे, ऐक माझं.
दादा
ओ दादा,
दादा, शिर्डीत मी प्रॉपर्टी करू की नको करू?
अगं तू फक्त दादाचं नाव सांग. इथे वाकू मुलीवर करू, कसं वाटतंय?
इथं वाकू कुले
मला पण हे झालं. माझ्या आत्याने माझं नाव ठेवलं, ती गावाला पळून गेली. माझं नाव आहे गौरव मोरे, बाकीचं सोडून द्या. बरं, कशाला आला तिकडं?
आई शपथ म्हणजे ते तुम्ही ऐकत आई शपथ गुजरे,
ते मी आहे मी. ए, ए, ए. काय केलं बे?
अरे गुजरे, अरे
ए, ए, ए. हे काय आहे?
गुजरे, अरे काय करत
तुला बाप असा पाया पडत होता? पाय कसा पडतो माणूस? असा असा. ह्या कुठल्या पाय आहे?
असं करत.
हा हा हा, पाया पडतो. बरं, कोण आहे तुम्ही?
मी शेवाली.
शेवाली. शेवाली, मग इकडे कशाला आलीस?
अरे शेवाली नाही, शेवाली शेवाली. काल नाही का फोन केलेला तुला?
ओ, ओ.
मला बुरुम बुरुम शिकायची आहे म्हणून.
शिवाली परब.
हा, तर मी मला गाडी शिकायची आहे.
अरे पण काल एकदम सुंदर आवाज आला होता फोनवर.
हा, ते माझी आई बोलली ना फोनवर, तुझ्याशी आई बोलली आणि मी आज इथं आली.
हो इकडे आईली क्या बात आहे. तुम्हाला मोटर शिकायचे, स्कूटर शिकायचे?
आ तुला मला गाडी शिकव काय ना, मला जोराची गाडी आली आहे.
परत कर.
मला जोराची गाडी आली आहे.
हिला कोणी ते पेपर द्या, जा पलीकडे.
वा!
गाडी आहे, असं कोण बोलतं?
आता तसं नाही, म्हणजे मला एक्साइटमेंट आली ना, मला गाडी शिकायची आहे.
तू तुला गाडी शिकायची आहे असं बोल ना. मी शिकवणार तुला गाडी, अजिबात टेन्शन घेऊ नको, मी तुला गाडी शिकवणार आहे.
हा, आपण इकडे करूया काय?
इकडे जायचं आहे काय?
हा, जरा लांब वाटतंय, लोकांच्या जवळ जाऊया ना जरा.
म्हणजे माझ्या अंगावर चप्पल आल्या पाहिजे म्हणून.
येऊ का इकडे करू काय?
येऊ दे हिला खाली, मी वरच थांबतो.
मला नाही नाही, दोघं जाऊया. मी नाही एकटी कशाला चपला खाऊ.
तुला कोण मारणार आहे? इकडे येऊ काय?
हा, इथे कसं असं जवळ जवळ आपल्या घरातल्या सारखं. हा
मला सांग तुला गाडीतलं काय काय तर.
गुजरे, ते मला गाडीतलं सगळं माहित आहे.
गुजरी कोण रे? गाडीतलं काय?
हा, म्हणजे बघ, गाडी आहे ना, गाडी एकदम भारी बनवली जाते.
बर,
म्हणजे गाडी बनवताना ना असा सगळा ग्रुप घोलकाच्या घोलका तयार होतो.
गाडी बनवताना हा
हा, गाडी बनवताना अशी लोक जमा होतात, एक असा पेपर हंतरला जातो, त्यांचा जो लीडर असतो नाही का, लीडर, तो असं सगळ्यांना सांगत असतो.
हा
तो एलईडी समोर उभा राहतो, लोकांना विचारतो, लोकांना सांगतो की बालांनो, आपल्याला असली भारी गाडी बनवायची आहे, सगळ्या गाड्यांपेक्षा जाम भारी एक नंबर गाडी आपली झाली पाहिजे.
तो जो कंपनीचा लीडर आहे तो असं म्हणतो आपल्याला जाम. बर,
तर त्या सगळ्यांना तो सांगतो, तो बोलतो की आपली गाडी सगळ्यात वेगळी झाली पाहिजे, एक नंबरची गाडी झाली पाहिजे आपली.
हे तुला कसं कळलं? पण तो इंग्लिश मध्ये बोलतात,
हा, ते तुला मी ट्रान्सलेट करून सांगितलंय,
हे कुठलं ट्रान्सलेट आहे बे?
तुला इंग्लिश कळणार नाही ना.
आणि तुला कळते?
हा, मला कळतंय.
पटकन सांग.
तसं नाही, म्हणजे सगळे कसं तो लीडर असतो ना, तो सगळ्यांना सांगतो की बालांनो, आपल्याला एक नंबरची गाडी बनवायची आहे. मग सगळे बोलतात हो सर, हो सर, हो सर. मग असा एक पेपर हंतरवतात, तो सांगतो की मला गाडीचा एक नंबर स्केच पाहिजे. मग सगळे रबारब कागदावर स्केच बनवून देतात. मग तो स्केच घेऊन ती लोक जातात पत्र्याच्या कंपनीत. मग पत्र्याच्या कंपनीत गेले, तिकडे सगळे कामगार लोक असतात, ते असं करून पत्र्याला एकदम पॉलिश करून टाकतात. मग हा हो हा हो करताना कोणाचा तरी हात कापला की मग दुसरा कामगार येतो आणि ते सगळं काम करून टाकतो. मग ती गाडी जाते ठुक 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 ठुक. मग त्यांना सगळे स्क्रू बी लागतात आणि मग ती गाडी येते शोरूम मध्ये, त्याच्यावर तारपत्री टाकलेली असते आणि मग ती
तुला गाडीतलं काय माहिती हे सांगशील? गाडी कशी बनवतात म्हणून?
आणि तेच तर आहे ना सर.
अरे गाडीतलं काय माहिती म्हणजे गाडी तुला येते ना, शिकायची आहे ना, त्यातलं तुला काय काय येतं ते सांग मला. गाडी कशी असते?
अच्छा तसं पण ना बघ, गाडीबद्दल मला सगळं माहित आहे.
हा काय?
गाडीला चाक असतं, हँडल असतं, हा ते ते सीट असतं, आरसा असतं आणि ट्रायपॉड पण असतो सर.
बरोबर. हँडल नाही, हँडल. गाडीला ट्रायपॉड?
हा, आपण नाही का गाडी लावायला जातो आणि मग पार्किंग करताना खटात खुट करून गाडी लावतो.
कुठं आला ट्रायपॉड? खरं सांगतो, घरी असताना एकच वाजवली असती, त्याला स्टँड म्हणतात ग.
हा ते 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 पण असतं, मला माहित आहे सर.
एवढं सगळं माहित आहे?
हा हा,
व्हेरी गुड. हेच सगळं असतं. पण मला सांग, गाडी कशावर चालते?
गाडी चाकावर चालते.
व्हेरी गुड. पण गाडी चाकावर चालते करेक्ट आहे, पण गाडी इंजिनवर सुद्धा चालते.
पागल आहेस, पागल आहेस, गाडी इंजिनवर चालते.
काय झालंय? काय झालंय? कशावर चालते?
तू गुजरी आहे म्हणून काय पण ऐकू देणार नाही, गाडी चाकावरच चालते गुजरी.
सांग, तू गाडी चालवतेस, तुझ्या समोर नवरा आला, भाऊ आला, काय मारशील?
हा हा हा, Gopu sorry,
अरे
I am so sorry. मी माझ्या नवऱ्याला मारीन.
नवऱ्याला का?
का म्हणजे भावाचं आणि माझं जन्म जन्मांतरांचं नातं आहे, त्याला मी कशाला माजू? त्याचं खून आणि माझं खून असं अंगठा फोडलं आणि मिक्स केलं की करणार पण नाही. किसका खून कोणचा है, किसका खून कोणचा है, ये देख.
अगं छपरी, ते माझंच रक्त आहे, माझं बोट फोडलंस. आज तू नवऱ्याला कशाला मारशील? त्यापेक्षा ब्रेक मार ना.
आयला हो, सॉरी, माझ्या लक्षातच नाही आलं. ओ ताई, लगेच खुश काय होत आहे? नवऱ्याला मारीन उठून उठून टाळ्या वाजवत होत्या, माहित आहे
मी आज तर कुठंच बघत नाही आहे, ती रिस्क मला घ्यायचीच नाही आहे. एक काम कर, ह्याच्या पुढे तू गाडी शिकायला इकडे अजिबात यायचं नाही. मी चाललो, माझ्या मागे यायचं नाही, कळलं?
का? आया गुजरी,
अरे भाग, निकाल, घे तुझा मोबाईल आणि पळ इकडून.
गुजरी तर गेले, आता माझ्याकडे फक्त गोपू उरलाय.
गुजरे गेले, गुजरे गेले. ए बाबा, ए
एक मिनिट.
नाही मला तुझी ना त्यांची काळजी आहे.
हॅलो हॅलो, माझा म्हणा म्हणा म्हणा, माझा आवाज अडकतोय. आणखी एक घेऊन या परत. ओ इकडे या ना, ओ या, लाजू नका, या.
थांब जरा.
हात द्या, हात द्या, या, माईक घ्या, माईक घ्या,
या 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 ह्यांच्या हा दिसतोय दिसतोय.
या. आ, कशी दिसते मी? आणि आमची जोडी असं तुम्हाला वाटतं?
मला काय आहे, मला जाऊन जिकडं तिकडं प्रॉपर्टी बनवायची आहे. कुठं? फोन माझा मोबाईल ठेवा. त्याला मी सांगते काय करायचं ते. काय मी ब्लॉगर आहे ना. Hello hello, thank you.
हा,
यो पण लय हँडसम आहे.
तो माईकवाला आहे.
तुझी प्रॉपर्टी आहे शिर्डीत?
मला त्या गाण्याचं महत्व आज लय कळतंय. काय राव तुम्ही धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण बाईच्या नादानं सार लुगड्यात गमावलं.
बसा. म्हणजे डोळ्यापासून लांब जाऊ नका आज. पाणी बिनी, चाय, कॉफी काय नको? पाण्याचे कॅरेट मागवले तुमच्यासाठी बघा. नको? माझा व्हिडिओ शूट करा ना. हा, आता माझा झालेला.
अगं साहेब वरती उभ्या इकडं तरी बघ.
तसं नाही, आमच्यामध्ये हे जे दांडूक लावलं त्याचं काय करू?
अगं दांडूक नाही का?
मला दिसत नाही आहे. हो, त्यांची खुर्ची घेऊन इकडे या. काय काय? गोपीनाथ माझा गोपू.
अगं त्यांच्यासोबत तीन तीन बॉडीगार्ड आहेत, तू सुटची रडत होती.
हे बघा गुजरी, मला माझा गोपू सापडलाय आज शिर्डीत. साईबाबांनी मला माझा प्रसाद दिलेला आहे.
काय करायचं?
यांची घरची पण आली आहे काय? हा, मी येणार म्हणून मुद्दाम आणलेलं नाही आहे घरचीला.
हे लाईव्ह चालू आहे आता, एक स्कूटर बसून.
माझ्या मोठ्या बहिणीचं नाव काय आहे? हा, लता दीदींना बाकी काय ते मी सांगते. बाकी लय हँडसम दिसताय तुम्ही. माझं एक काम कराल काय? माझा आयफोन आहे, आयफोन. माझा आयफोन जरा. मी तिकडे वर जातो. माझा व्हिडिओ शूट कराल काय? व्हिडिओ नाही येत? मग एक फोटो काढा. चला, एक फोटो तर काढा माझा.
इकडं दिसतंय काय? त्याच्यावर दिसतंय काय?
तुझ्या बापाने अशी रिक्षा चालवली होती. बटनावरती रिक्षा आल्यात. हा कुठला रिक्षावाला आहे? हो सर, हिचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कट करा बरं.
अरे
एवढे पैसे कमवते तरी हिला पैसे पाहिजेत. काय आहे काय? आले आले कशाला नाचलीस?
अरे ते दादांचा कार्यक्रम आहे ना,
अच्छा, सुजय दादांचा कार्यक्रम आहे. हा, मग
दादांनी मला नाचायला बोलावलाय.
मग कॉमेडी कोण करणार?
तुला कशाला बोलावलाय?
मला कशाला बोलवलंय? अरे हा, मला पण बोलवलं. अरे यार, विसरलोच मी. पण हे असताना नाचत मी, कळलं काय?
खुशखबर खुशखबर, शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील एस डी डायग्नोस्टिक्स कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T three, T four, T S H तपासणी शंभर रुपयात, तर सी ए एकशे पंचवीस तपासणी तीनशे रुपये, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासणी दोनशे रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T three, T four, T S H ही तपासणी पी सी ओ डी अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. सी ए एकशे पंचवीस ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता S D Diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार शून्य आठ त्र्याऐंशी पन्नास तसेच ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.